नमस्कार मित्रांनो, मी मधुकर कुटे आणि माझ्यासोबत आहे माऊली. तर आत्ता आम्ही आलो आहे मोहाडी गावात एक शेतकऱ्याच्या ठिकाणी. तर समोर जे काका उभे ते हरिभाऊ खालकर, माझ्या गावातलेच आहे, सायखेड्याचे. त्यांनी या मोहाडी गावामध्ये या शेतकऱ्यांना, म्हणजे ते शेतकरी बघा त्या ठिकाणी उभे ट्रॅक्टरच्या बाजूला, गणेश पाटील. तर हरिभाऊ खालकर यांनी या शेतकऱ्यांना एक मडपंप दिलेला आहे की जो या ट्रॅक्टरला पाठीमागे स्लरी युनिटला जोडलेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, या ठिकाणी जोडलेला आहे हा मडपंप आहे, हा या स्लरी युनिटला जोडलेला आहे. तर हरिभाऊ खालकर हे सायकड्याचे आणि यांनी स्वतः त्यांनी बनवलेला आहे मडपंप.
इकडून दाखवा.
तर ते आज आपल्याला मडपंपबद्दल माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, माझं सायखेडा गावामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये फॅब्रिकेशन इंजिनिअरिंग वर्कशॉप आहे. ब्लोअर वगैरे बनवतो. तसंच आम्ही शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय शेतीकडे शेतकरी वळलेले आहेत. तर आम्ही या स्लरी युनिटसाठी हा मडपंप केलेला आहे. हा मडपंप ट्रॅक्टरच्या साहाय्यानं चालतो. हा मडपंप मी स्वतः माझ्या हातानं माझ्या इंजिनिअरिंग शॉपमध्ये बनवलेला आहे. शेतकऱ्यांना पैसे वाचावे, वजन कमी असावं, फॅब्रिकेशन कमी व्हावं या हेतूनं सेंद्रिय शेतकऱ्यांसाठी हा बनवलेला आहे.
तर मित्रांनो, हे जे आहेत गणेश पाटील या मोहाडी गावचे शेतकरी आणि त्यांची पाच एकर जमीन आहे या मोहाडी गावात. तर त्यांचा या ठिकाणी गोठा आहे बघा, आणि या गोठ्यामध्ये गिरगाई आहे, भरपूर गिरगाई आहे बघा. तर त्यांचं जे शेण पडतं तर ते शेण या गोठ्याच्या इथून होल पाडलेलं आहे आणि ते या ठिकाणाहून या हौदामध्ये हे बघा हे शेण साचतं.
रासायनिक खतं वगैरे यांचा खर्च वाढलेला आहे आणि उत्पादन क्षमता कमी झालेली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना खास सुविधा म्हणून हरिभाऊ खालकर यांनी हा मड पंप बनवलेला आहे. हा मड पंप शेतकऱ्यांचा अतिशय प श्रम वाया श्रम न करता एकदम सोप्या पद्धतीनं इथून हा मड पंप ट्रॅक्टरमध्ये हौदात हे सगळं शेण काला गोमित्र वगैरे जे साचलेलं आहे, शेणाचे गोळे जरी याच्यात असले तरी तो मड पंप हा आज चांगल्या पद्धतीनं ओढून टाकीमध्ये टाकतो. आणि ही टाकी तुम्हाला शेतामध्ये द्राक्ष बाग असो, डाळिंब असो, कुठल्याही पिकांना तुम्ही अगदी साध्या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं पूर्ण झाडांना प्रत्येक झाडाला घालू शकतो. तसं ह्या टाकीचं असं ही दहा हजार लिटर क्षमतेची टाकी आहे. आणि यांचा गिर गायचा जो गोठा आहे त्याच्यातून आलेलं जे मॅन पॉवर आपण शेण उचलून टाका वगैरे, त्याच्याऐवजी शेणा गोठ्यातलं शेण गोमित्र वगैरे सर्व ह्या पा नालीवाटा ह्या गोठ्यात जमा होतं. आणि ते वीस दिवस सडवलं की त्याच्यामध्ये गूळ आणि डाळीचं पीठ वगैरे टाकून ही स्लरी अतिशय शेतीसाठी योग्य पद्धतीनं तयार होते. आणि ही स्लरी आपण इथून मॅन्युअली कुठल्याही पिकापर्यंत नेऊन घालायला इतके अवघड आहे, ते आपण करू शकत नाही. या पंपाच्या साहाय्याने इतकं सोपं झालेलं आहे का हे दहा हजार लिटरची टाकी तुम्ही एक एकर शेताला, पाच एकर शेताला अगदी सोप्या पद्धतीने एकच माणूस अगदी सोप्या पद्धतीनं नेऊन टाकू शकतो. हा मड पंप कशा पद्धतीनं काम करतो आपण मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतो.
हा फुटबॉल आहे. ह्या बादलीमध्ये शेण, गोमित्र, काडी कचरा वगैरे सर्व जमा आहे. आणि हा फुटबॉल आहे. हा फुटबॉल काडी कचरा, शेणाचे गोळे वगैरे सर्व ओढतो. मी तुम्हाला प्रत्यक्ष चालू करून दाखवतो. बघा, हे बादलीतलं पाणी आणि हे बघा, हे पाणी खाली गेले बादलीतलं. बघा, सगळं गोळे वगैरे, शेण वगैरे सगळं ओढलंय. या पद्धतीने हा पंप शेतकऱ्यांना इतका सुविधाजनक आहे की तुमचा दहा हजार लिटरचा टँक, हे बघा, याच्यामध्ये शेण, गोमित्र वगैरे, डाळीचं पीठ, गूळ वगैरे कालवलेले आहे. हा टँक दहा हजार लिटरचा आहे. या फुटबॉलच्या सहाय्याने या पाईपनं हे पाणी मध्ये घेतलं जातं आणि ह्या पाईपनं ही टाकी भरली जाते. भरा टाकी डायरेक्ट. आणि ही टाकी सहाशे लिटरची आहे. तर ही टाकी भरल्यानंतर हौदातून तुम्हाला पाहिजे तिथं शेतामध्ये नेऊन कुठल्याही पिकाला अगदी सोप्या पद्धतीने या नळांवाटं टाकता येते. तर इथं माणसाचा वगैरे काही मॅन पॉवर, एक माणूस सर सहज सोप्या पद्धतीने ही स्लरी याच्यात भरून कुठेही नेऊन टाकू शकतो.
तर मित्रांनो, आता ही स्लरी या टँकमध्ये पूर्णपणे भरली आहे. तर आता याचं प्रात्यक्षिक तुम्हाला आम्ही त्या बागामध्ये हा ट्रॅक्टर घेऊन जाणार आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक दाखवणार आहे आता आम्ही. हे बघा, हे पूर्ण स्लरी भरली या टँकमध्ये या हरिभाऊ काकांनी, त्यावर झाकण पण आता लावलेलं आहे बघा.
आता आपण हा फुटबॉलचा पाईप काढून घेतोय आणि त्याला ही कॅप लावून आता हे आपण ट्रॅक्टरच्या साहाय्यानं बागेमध्ये घेऊन जातोय आणि बागेत कसं सोडता येते स्लरी आपण बघूया तिकडे. आता हा स्लरीनं भरलेला सहाशे लिटरचा टँक आपण आता प्रत्यक्ष शेतामध्ये घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, पूर्वी कसं रा असायचं की मजूर लागायचे, इथं एक आणि इथं एक, आणि स्लरी त्या घमेल्यामध्ये ब घेतली जायची आणि त्याच्या साहाय्यानं माणसे एक इकडं आणि एक तिकडच्या साहाय्यानं दोन मजूर लागायचे. आता मजुरांची समस्या आहे आणि आता कसं आहे, मजुरांना पैसे न देता अगदी एकटा माणूस बघा, ह्या दोन्ही आउटलेटच्या साहाय्यानं एकटा माणूस पूर्ण स्लरी ही तुम्हाला पाहिजे तशी पूर्ण पिकाला सोडू शकतो. बघा, ही याच्यामध्ये शेण कचरा, काळी कचरा वगैरे सर्व आणि अगदी सोप्या पद्धतीनं आणि नैसर्गिक शेतीसाठी इतका उपयुक्त आहे हा मड पंप की तुमची शेती अगदी झिरो बजेटवर, घरचं शेण, गोमित्र, गायींचा चारा वगैरे सगळं. आणि बघा, आता पूर्वी शेणखत टाकण्याऐवजी अगदी पिकांना लागणारे एन पी के खतं वगैरे आपण जे म्हणतो ते पूर्ण याच्यातून या स्लरी वाटं पिकांना मिळतात आणि अतिशय सुखकर आहे, एकटा माणूस पूर्ण काम करू शकतो. बघा किती सोप्या पद्धतीनं. आणि कुठल्याही कोपऱ्यामध्ये शेतातल्या तुम्ही ही स्लरी कुठल्याही डाळिंब असो, केळी असो, द्राक्षबाग असो, कुठल्याही पिकांना तुम्ही सोप्या पद्धतीनं टाकू शकता. बघा किती सोप्या पद्धतीनं एकटा माणूस काम करू शकतो.
हा जो मडपंप बनवला आहे त्याच्यामुळं किती वेळेची बचत झाली, पैशाची बचत झाली, शेतकऱ्यांसाठी किती उपयुक्त आहे हा मडपंप, तर तुमच्या लक्षात नक्की आला असेल.
हा मडपंप देशामध्ये प्रथम शेतकऱ्यांसाठी आपण डिझाईन करून स्वतः बनवलेला आहे. याचे विविध उपयोग आहेत. हा फळबागा, केळी, संत्री, मोसंबी, डाळिंब यांना स्लरी देण्यासाठी उपयोगी येते. याचा दुसरा उपयोग अजून सेफ्टी टँक साफ करण्यासाठी होतो, शुगर इंडस्ट्रीमध्ये मळी ओढण्यासाठी होतो, कपाशी वगैरे द्राक्षांना पाणी देण्यासाठी होतो. असे बहु उपयोग आहे, जसा उपयोग कराल तसा आहे. याच्यात अतिशय कमी खर्चात बसवलेला आहे. इतर पारंपरिक पंपांना वीस हजार रुपये खर्च येतो. हा दहा हजार रुपये किमतीमध्ये आम्ही क कनेक्शनसह देतो. इतर पंपांना पंधराशे आर पी एम लागतात पारंपरिक पंपांना ट्रॅक्टरवर, त्याला पाच हजार रुपये फॅब्रिकेशनचा खर्च येतो. हा डायरेक्ट पी टी ओच्या शंभर आर पी एमवर चालतो. पी टी ओला कप्पल केलेला आहे. हा शंभर आर पी एमवर हा पंप चालतो, त्यामुळे शेतकऱ्याला खूप फायदेशीर झालेला आहे. फॅब्रिकेटर बांधवांना हा अतिशय सोयीचा आहे. चार नट बोल्टामध्ये हा फिट होतो, पंधरा मिनिटात फिट होतो.
तुम्ही स्वतः तयार करून देणार का?
आम्ही स्वतः पंप तयार करून जाता, बसवायची मजुरी वेगळी.
तुम्हाला ऑर्डर दिल्यानंतर किती दिवसांनी मिळेल शेतकऱ्याला?
पंधरा दिवसामध्ये. याचे म मडपंपचे फायदे, हा हौदातून शुद्ध पाणी ओढेल, हा सेफ्टी टँकचं साफ करेल, हा साखर कारखाना इंडस्ट्रीमध्ये मळी ओढेल, फळबागा, द्राक्ष, डाळिंब यांच्यासाठी स्लरी देण्यासाठी, शेण शेणाची रबडी देण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. कमी खर्चात कोणी तर कारखानदारांना सुद्धा सोयीचं आहे.
तर या पंपाचं शास्त्रीय नाव काय किंवा प्रचलित नाव काय या पंपाचं?
या पंपाला प्रचलित नाव मडपंपच म्हणतात. मडपंप म्हणजे घट्ट वस्तू, घट्ट लिक्विड ओढणारे, पण याचं शास्त्रीय इंजिनिअरिंग नाव आहे व्हेन पंप.
शेतकऱ्यांची पहिले पूर्वीची पद्धत काय होती ते सांगा जरा.
हां, याच्यावर एक प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. याच्यावर दोन माणसं पूर्वी बसायचे. दोन माणसांना रोज द्यावा लागायचा आणि त्या मडपंपमुळे दोन माणसं नाहीसे झालेले आहेत, त्यांची गरज नाही आहे. त्यामुळे त्यांची वेळेची बचत झाली, शेतकऱ्याची पैशांची बचत झाली, मॅनपॉवर वाचली.
या मडपंपाला काही गुणवत्ता प्राप्त झाली का?
नाशिकच्या मराठा विद्याप्रसारक इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये डिझाईन बनवून हा आम्ही तयार केलेला आहे आणि राहुरी कृषी विद्यापीठानं हा गौरवलेला आहे स्वतः येऊन.
शेतकऱ्यांची पूर्वीची पद्धत काय होती आणि आता काय?
आता शेतकऱ्याची पारंपरिक पूर्वीची पद्धत मनुष्यबळ लागायचं, शेणामध्ये हात घालता येत नाही, बादल्या भरायला सुद्धा लोक कंटाळा करतात. मजूर वर्ग बादल्या भरून टँकर भरायचा आणि कंटाळा करतात, मजूर वेळेवर मिळत नाही. त्यापेक्षा हे हा पंप मी स्वतः बनवून मजुरी वाचवलेली, मनुष्यबळाची, पैसे वाचवलेले आहेत. हल्ली निंदा खुरपायला बाया मजूरसुद्धा मिळत नाही, शेणात हात गा घालायला कोणी तयार होत नाही. त्याच्याकरता हा पर्याय म्हणून सोपा, स्वस्त आणि फायद्याचा बनवलेला आहे.
तुम्ही हे मडपंप किती लोकांना दिले आणि कोणकोणत्या गावात दिले ते सांगा.
आजपर्यंत नाशिक तालुक्यात गिरणारा, आडगाव, आंबेदिंडोरी, जानोरी आणि मोवाडी असे दहा पंधरा पंप आतापर्यंत दिलेले आहेत.
बरं, प्रत्येक जण याच्यामध्ये समाधानी आहे का?
प्रत्येकजण याच्यामध्ये एकदम समाधानी आहे.
तर मित्रांनो, ह्या काकांनी हरिभाऊ खालकर यांनी ह्या हे शेतकरी आहे गणेश भाऊ पाटील यांना दिलेला हा मडपंप आहे. तर आपण त्यांनाच विचारू एक कसा वाटला हा मडपंप. तर गणेश भाऊ, तुम्ही किती दिवसापासून हा मडपंप वापरताय?
अ, साधारणतः तीन महिने झालेले आहे मला घेऊन. खूप छान रिझल्ट आहे. अ, अतिशय म्हणजे कमी वेळेत साधारण पाच एकरला एक दिवसात एक माणूस अ, एकोणावीस टँकर टाकू शकतो, तिथून सक करून वगैरे सगळं एकदम व्यवस्थित. आणि माणसांची बचत सगळ्यात महत्त्वाची.
तुमच्या गावात मजूर मिळतात का?
<laughs> मजुरी सह्याद्री कंपनी असल्यामुळे तिकडे काही मजूरच नाही सध्या.
तर प्रत्येक शेतकऱ्याला या गावामध्ये काय कुठल्याही गावात गेलं तर मजूर मिळत नाही.
मजुरीचे खूप प्रॉब्लेम आहे.
तर हा मडपंप घेतला, तुम्ही समाधानी आहात का?
शंभर टक्के चांगलं समाधानी आहे. माझं हे रेड ग्लोबची प्लॉट आहे, एकदम पहिल्याच वर्षाची, एकदम व्यवस्थित आहे. एकंदर रिझल्ट खूप चांगला आहे. आधी पहिले आम्ही माणसं, आम्हाला दोन माणसं लागायचे, तिथून ती तयार करायची, तिथून टाकायची, ती टँकरला भरायची, परत दोन माणसं, असं खूप हे खूप म्हणजे दिवसाला दोन तीन टँकर टाकले जायचे.
खूप मेहनत होती पहिले.
प्रत्येक झाडाला टाकायचं, एक लेबर टाकेल तर एक लेबर एका झाडाला, हे सारखं आता तुम्ही बघितलं का, हे काकांची खूप मेहनत आहे, खूप जिव्हाळ्याने एकदम प्रत्येकाला फोन करता, कसा चालू आहे काय, सगळे व्यवस्थित आहे.
ही
फीडबॅक खूप भारी घेता. आणि मी रेफर पण दोन तीन मित्रांना केला.
आता मडपंप घ्यायच्या अगोदर तुमच्याकडे काही मजूर होते का? मग हे मडपंप हे टाकण्यासाठी, हे स्लरी टाकण्यासाठी किती मजूर होते?
हां, मजूर मजूर हो हो तीनशे दोन म- मजूर होते आणि मी तिसरा. मी ट्रॅक्टर चालवायचो, सहाशे रुपये त्यांचे.
बरं, त्या दोन मजुरां तुम्ही ट्रॅक्टर चालवायचे आणि त्या दोघांना तीनशे तीनशे रुपये म्हणजे असे सहाशे रुपये द्यायचे.
हो, रोज सहाशे रुपये. आणि फक्त तीन गाडी टाकून व्हायचे दिवसभरात, तीनच व्हायचे.
दिवसभरात तीनच गाडी,
आता मी पाच एकरला एकोणावीस गाडी टाकून होतो एकट्यानेच.
म्हणजे साधारणतः किती पैसे वाचतात तुमचे ते सांगा आता.
साधारण आहे ना माझे निदान एका वेळेचे तीन साडेतीन हजार रुपये वाचता.
बघा बरं, आता हे पंपाची किंमत किती आहे?
दहा हजार रुपये.
दहा हजार. तर आता बघा बरं मित्रांनो, आता हे शेतकरी आहे, यांच्या तोंडून जे काही त्यांना आलेले अनुभव आहे त्यांनी सांगितले. गणेश भाऊ पाटील कधी पण मोहाडी गावामध्ये यांना येऊन भेटू शकता, हा पंप येऊन इथे बघू शकता.
हो.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा काका.
नव्वद बावीस बासष्ट झिरो पाच पंच्याण्णव.
पूर्वीची स्लरीची प्रचलित पद्धत अशी होती की कुठल्याही टँकमध्ये दोनशे लिटर असो, सहाशे लिटर असो, त्याच्यामध्ये शेण, गोमित्र आणि गूळ, डाळीचं पीठ आणि वडाच्या पिंपळाच्या झाडाखालची माती आणि ते एकत्र मिश्रण करून ते मिश्रण सात दिवस तुम्हाला ढवळायचं आणि सातव्या दिवशी ते पिकांना टाकण्यायोग्य ती स्लरी तयार व्हायची. त्याच्यासाठी आता कसं आहे, पूर्वी समजा ही सहाशे लिटरचा गाडा आहे तुमच्याकडं, हा बनवला आणि ही स्लरी टाकायला समजा सात आठ दिवसाचा वेळ गेला आणि एकदा सहाशे लिटर टाकून संपली की परत तुमच्या हातात काहीच नव्हतं, परत पंधरा दिवस जायचे. आणि आता यांनी कसं केलेलं आहे ह्या पंपामुळं, हे जर तुम्ही जर तुमच्याकडं आता शेतकऱ्याकडं प्रत्येकाकडं दोन गाई बैल गोठे शेण आहेचे, तर हे शेण वगैरे सगळं तुम्ही असा गोठा या पद्धतीने यांनी जसं काय तयार केलेलं आहे त्याची एक टँक बनवली तर त्याच्यामध्ये तुम्ही दहा हजार टँकचीच बनवली तर तुम्ही एक एकर बागाला, पाच एकर क्षेत्राला तुम्ही ती स्लरी एकदाच बनवून एका ॲट अ टाईम एका दिवसामध्ये ती स्लरी तयार झाल्यानंतर टाकू शकता.
ॲट अ टाईम
इतकं सोपं झालेलं आहे. आता पूर्वी कसं आहे, रासायनिक खतं वगैरे आणि शेतकऱ्याचा आहे ना अगदी खर्चाने कंबरडं मोडून गेलेलं आहे. आणि या स्लरीनं वगैरे आहे ना, या स्लरी म्हणजे कसे पिकांचा हा आत्मा आहे. या स्लरीमुळे तुमचा शेतीवरला खर्च अगदी झिरो पर्सेंट आलेला आहे. आणि पूर्वी कसं आता मजूर मिळत नाही, शेणात बाया वगैरे हात घालायला तयार नाही आणि याच्यात कुठं तुम्हाला शेणात हात घालायची, कपडे खराब व्हायची वगैरे काहीच गरज नाही आहे. ती ऑटोमॅटिक ते शेणगोट्यातून डायरेक्ट टाकीत जमा होतं. टाकीत त्याचं सहा आठ दहा दिवसात ते गूळ वगैरे टाकलेलं असतं, ती स्लरी तयार होते. एक माणूस फुटबॉलच्या साह्याने याच्यात टाकून आणि एका दिवसामध्ये चार पाच एकर क्षेत्राला तुम्ही स्लरी टाकू शकता. परत ती शे स्लरी दहा पंधरा दिवस तयार होऊन आणि इतकं सोपं झालं आहे की तुमचा शेतीचा खर्च अक्षरशः झिरोवर आलेला आहे. हा पंप शेतकऱ्यांसाठी आजच्या काळामध्ये इतका उपयुक्त आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येकाकडं घरी एक ना दोन गाय आहेत, पाळल्या पाहिजेत गीर गाय वगैरे, आणि सेंद्रिय शेतीकडे वळालं पाहिजे. रासायनिक खतांचा खर्च कमी केला पाहिजे आणि शेतीचा खर्च कमी कसा करता येईल त्याच्यासाठी हे मशीन इतकं उपयुक्त आहे की तुम्हाला पूर्वी शेण आणा, त्याने मजूर लावा, पाटीनं टाका, पिकांना ते घ्यायला वेळ लागायचा. ही स्लरी तुम्हाला पिकांना आयती जशी आपण जेवण तयार करून मिळतं तशी पिकांना अगदी सोप्या पद्धतीनं घ्यायला वगैरे तयार होते आणि सगळं आणि तुमची शेती वगैरे अगदी खर्च कमी होऊन मॅन पॉवर वगैरे कमी, मजुरीचा खर्च वाचून आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं तुम्ही सेंद्रिय शेती करू शकतात. त्यासाठी हा पंप खूप उपयुक्त आहे. प्रत्येक शेतकऱ्याने आजच्या काळाची गरज आहे, हा मड पंप वापरला गेला पाहिजे. हा इतका उपयुक्त आणि सोप्या पद्धतीनं आणि खर्चही वाचतो, मॅनपॉवर वाचते. आणि आता कसे आता सर्व शिकलेले आलेत, बाया वगैरे मिळत नाही, हात वगैरे शेण माखवायची गरज नाही, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कपड्याला डागसुद्धा पडू द्यायची गरज नाही. अशा पद्धतीनं या सोप पंपाची निर्मिती हरिभाऊ खालकर यांनी केलेली आहे. तर माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे का घरोघरी प्रत्येक शेतकऱ्याने हा पंप वापरला पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि किंमत पण त्याची खूप कमी आहे, त्या मानाने दहा हजार रुपयात देतात आणि त्याचे फिटिंगचे चार्जेस दोन तीन हजार रुपये. आणि हा पंपाचा गाडा जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याकडे आहेच आहे, फक्त हा पंप दहा हजार रुपयात बसून घेतला तर त्याचा खर्च पण कमी आहे, त्यामुळं सगळ्यांनाच उपयोग आहे. अगदी समजा दोन तीन हजार रुपये एका टायमाला लागतात, तीन चार वेळा तुम्ही जर स्लरी सोडली तर तुमचे चार वेळा जरी सोडली एक एकर द्राक्ष बागाला तरी तुमची दहा हजार रुपयाची किंमत त्याच्यातून लगेच वसूल होते. आणि हा तुम्हाला वर्षानुवर्षे चालणारा पंप आहे, कुठल्याही शेतकऱ्याला दहा हजार रुपयात काहीच आऊ हे नाही आणि त्याला मेंटेनन्स वगैरे काही नाही आहे.
मेंटेनन्स नाही, बाकी काहीच.
आणि शेतकऱ्याचा शेतीवरचा झिरो बजेट खर्चासाठी हा पंप उपयुक्त आहे.
हरिभाऊ खालकर यांनी हे जे प्रॉडक्ट बनवलं आहे, हा मडपंप जो बनवला आहे, तर याला जो खर्च आला आहे तो दहा हजार रुपये खर्च यांना आलेला आहे. तर यांनी ना नफा ना तोटा, प्रायोगिक तत्वावर काही शेतकऱ्यांना हा पंप, हा मडपंप सेल केलेला आहे. तर ही ऑफर काही काळासाठी आहे मित्रांनो. जर तुम्हालाही घ्यायचा असेल हा मडपंप तर लवकरात लवकर संपर्क करावा.